दोन हत्यांनी Beed जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. आष्टीमधील वाहिरामध्ये दोन सख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. संशयित चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सध्या समजते. हत्येचं कारण मात्र कळू शकलं नाहीये. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, नेमका कुठे हा सगळा प्रकार घडलेला आहे बीडमध्ये आणि काय नेमकं कारण होतं या हत्येमागे कळू शकलंय का?
नक्कीच आष्टी तालुक्यातील वाहिरा परिसरात ही सगळी घटना घडली आहे. या ठिकाणी दोन सख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अजय भोसले आणि भरत भोसले अशी या दोघांची नावे आहेत. Beed आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या हद्दीवर हातळवण हे गाव आहे आणि त्या गावाच्या परिसरातच या दोघांची ही हत्या झाली आहे. हत्येचा प्रकार समोर आल्यानंतर आता पोलिसांनी तपास सुरू केला असून या प्रकरणात 4 संशयितांना ताब्यात घेतलंय. या हल्ल्यामध्ये आणखी एक जण जखमी झाला असून त्याच्यावरही उपचार सुरू आहेत. आता ही हत्या नेमकी कशामुळे झाली, याचं नेमकं कारण काय आहे हे देखील पोलीस तपासात समोर येऊ शकणार आहे.
या प्रकरणातले आरोपी नेमके कुठे आहेत, त्यांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय का?
नक्कीच या प्रकरणात 4 संशयित ताब्यात घेतले आहेत. त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे आणि लवकरच यातील आरोपी देखील स्पष्ट होतील आणि आणखी कोणाचा यात सहभाग आहे का हे देखील पोलीस तपासत आहेत.
बर, धन्यवाद उदय दिलेल्या माहितीसाठी. बीडमध्ये नुकताच हत्या प्रकरण इतकं गाजलेलं आहे, त्याच्यानंतर इतका गदारोळ संपूर्ण राज्यभरात आपण बघतोय आणि आणखी दोन हत्या, सख्या दोन भावांची हत्या करण्यात आलेली आहे. बीडमधला सगळा हा प्रकार आहे. नेमका हत्येचं कारण काय हे समजू शकलं नाही, पण संशयित असलेल्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आष्टीतल्या वाहिरामध्ये दोन सख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. का नेमकी ही हत्या केली कळू शकलं नाहीये, मात्र जे संशयित होते त्यांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतले, त्यांची चौकशी सुरू केली आहे. आता चौकशीमध्ये नेमका कुठला खुलासा होतोय, कुठल्या गोष्टींची कबुली त्यांच्याकडून दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल.